Rahaupdatenews.
पातोंडा येथे लोकार्पण सोहळा. तालुक्यातील पातोंडा येथे महाराष्ट्र कॅबिनेट पाणी पुरवठा मंत्री व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा नियोजन समितीमधून नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत सौ मनीषा सोनू महाजन, शिवसेना महिला आघाडी चाळीसगाव तालुका प्रमुख व ग्रामपंचायत सदस्य पातोंडा यांच्या प्रयत्नातून पातोंडा गावासाठी बाकडे बसवण्यासाठी लोकार्पण सोहळा करण्यात आले. ग्रामपंचायत पातोंडा परिसरात बाकडे लोकार्पण सोहळा पार पडला. या सोहळ्यात लोकनियुक्त सरपंच काशीनाथ शिरसाट, उपसरपंच विश्वास नाना देशमुख, पातोंडा गावचे पोलीस पाटील शरद महाजन, ग्रामसेवक कैलास जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य शेनपडू पाटील, माजी सभापती संजय पाटील, माजी पंचायत समिती सदस्य संजू नाना, संतोष दादा, सुभाष महाजन पाटील, माजी सरपंच सचिन जाधव, माजी सैनिक राजू धर्मा माळी, माजी सरपंच संतोष देशमुख, माजी सरपंच गोपाल देशमुख, माजी सरपंच मधुकर दामू माळी, माजी सरपंच आबा महाजन, ग्रामपंचायत सदस्य भैयासाहेब पाटील, शरद पाटील, अविनाश पाटील, सुरेश तान्हा पाटील, शालिक आल्हाटे, रामदास मोकासरे, हॉटेल स्वदेश मालक दिलीप पाटील, छोटू बाबा, छोटू आबा, अभिमन्यू पाटील, ज्ञानेश्वर भाऊराव पाटील, दिलीप निंबा पाटील, भगवान रोकडे, आधार महाजन, एकनाथ महारू महाजन, सुनील पाटील, राजेंद्र महाजन, संजू बळीराम महाजन, मराठे काका, धर्मा महाजन, कैलाश महाजन, अहिरे बापू फाउंडेशनचे सर्व सदस्य, गोविंदा वाघ पत्रकार, भरत अहिरे, रामदास माळी, बापू नरवाडे, ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक फरीद पठाण, सुभाष महाजन, चेअरमॅन सदस्य विकास कार्यकारी सोसायटी व ग्रामपंचायत कर्मचारी सोनू हिम्मत महाजन, माजी सैनिक, सामाजिक कार्यकर्ते पिंटू पाटील, खंडेराव यात्रा कमिटी सदस्य, गरीब साम्राज्य अमोल बी सोनार व सर्व आजी माजी सैनिक, पोलीस ग्रुप पातोंडा व गावातील ग्रामस्थ या सर्वांच्या साक्षीने लोकार्पण सोहळा पार पडला. सौ मनुषा सौ मनीषा सोनू महाजन, ग्रामपंचायत सदस्य पातोंडा, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख चाळीसगाव यांनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.